नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओचं शीर्षक बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मला काहीतरी सनसनाटी सांगायचं आहे किंवा एखादी बातमी द्यायची, परंतु गोष्ट तशी नाही अजिबात. अयोध्येचं राम मंदिर बनलं आणि प्रत्येक हिंदू सुखावला. म्हणजे कोर्टाचा निर्णय आला तेव्हा सुद्धा प्रत्येकाच्या मनात धाकधूक होती की निर्णय तर आलाय खरा, पण पुढे काय, मंदिर खरंच बनेल का, त्याच्यामध्ये काही विघ्न येतील का, अडथळा येईल का, उद्घाटन होईल का त्याचं, आणि सगळं सुरळीत चालेल का? ह्या सगळ्या प्रश्नांना हळूहळू उत्तर मिळत गेलं. अयोध्येमध्ये थोडीफार भरभराट आली. अनेक भाविक जे आहेत ते आज श्रीरामाच्या दर्शनासाठी सलग जाताना दिसतात आपल्याला. पण मी जर का 2024च्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यानचे काही व्हिडिओ मी सोशल मीडियावर बघितले, तेव्हा काही मुस्लिम मुलांना पत्रकारांनी प्रश्न विचारले की तिथे तर राम मंदिर झालं आता, मग तुमची मशीद अजून उभी नाही राहिली, त्याचं काय, मग ते कधी होणार वगैरे. तेव्हा तो तरुण सांगताना मी ऐकला की हा ते उनको मंदिर बनाना है बनाने दो, उसमें क्या है, हमारा सरकार आएगा तो हम मस्जिद बना देंगे. त्या पत्रकारांनी विचारलं, पण आता मंदिर तर उभं राहिलंय, मग तुम्ही काय करणार? नाही नाही, उसको तो गिरा देंगे, वहां पर हमारा मस्जिद पहले जैसी हमारी मस्जिद तो बनेगी. म्हणजे हमारी सरकार आएगी तो मंदिर गिरा देंगे और मस्जिद बनाएंगे. तो इतका कॉन्फिडेंटली बोलत होता, अगदी हार्डली विशीतला मुलगा दिसत होता. विशीतली मुलं असतात, थोडं तरुण रक्त आहे, गरमागरम काहीतरी बोलायची हौस असते, पण कुठे ना कुठेतरी ऐकलेलं असतं की हा ये तो हम लोग करने वाले हैं, उसमें तो हमें तो कोई चिंता नहीं उसमें. अशा इतक्या कॅज्युअली तो बोलत होता. तेव्हा ती गोष्ट माझ्या मनात राहिली होती की बाबा हे काय आहे, कसं काय आहे ह्यांचं, म्हणजे नेमकं गणित काय, हिशोब काय, कळायला मार्ग नव्हता. तर परवा एक मी बातमी वाचली, केरळच्या कालिकतमध्ये एक परिषद आयोजित केलेली होती आणि नॅशनल युनियन तुमचं मुस्लिम लीग या संस्थेने त्याच्यात पुढाकार घेतलेला होता. त्याच्यामध्ये काही प्रोफेसर्सना बोलवलं गेलेलं होतं आणि त्यांची लेक्चर झाल्यानंतर प्रश्नोत्तर झाली. त्याच्यामध्ये एका प्रेक्षकांनी प्रश्न असा विचारला की नरसिंहराव सरकारनी एक कायदा पास केलेला होता आणि तो असा होता की जे काही धर्मस्थळं आता आहेत त्यांची 1947 साली ती ज्या अवस्थेत होती त्याच अवस्थेत ती कायम राहतील, असं त्यांनी म्हटलेलं होतं त्या कायद्यामध्ये. मग हे होतं तर बाबरी मशिदीच्या ठिकाणी उत्खनन कसं अलाउ केलं गेलं आणि तो जो निर्णय आलेला आहे तो चुकीचा नाहीये का?
असा प्रश्न विचारल्यानंतर त्या वक्त्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय मार्मिक होतं. आता या सगळ्यातल्या गफलती मी सांगते तुम्हाला, पण आधी त्यांचं प्रश्नोत्तर, त्या त्या वक्त्यांनी असं सांगितलं की तुमचं म्हणणं बरोबर आहे की जर का तुम्ही त्या जजमेंटमध्ये काही चूक राहिली आहे असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये एक कायदेशीर इलाज आहे त्याला. आणि त्यांनी दाखला दिला तो कोणाचा दिला तर माजी न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या मुलाखतीचा. आणि तो जो प्रेक्षक आहे त्यांनी म्हटलं की आज हे न्यायमूर्ती असं म्हणतायत की म्हणजे न्यायमूर्तींना म्हणे त्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारला गेला असाच साधारण, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की कन्सिस्टंटली आम्ही बघितलं की मंदिराचे पुरावे जे आहेत ते कन्सिस्टंटली मोठ्या काळापासूनचे मिळतात आणि तिथे अव्याहत पूजा चालू होती याचेही पुरावे मिळतात. मशिदीच्या बाबतीत आम्हाला तसं मिळालं नाही, म्हणजे मशिदीमध्ये कंटिन्युअसली नमाज कोणी पडत होता असं आम्हाला आढळलेलं नाही. त्यामुळे जी काही मशीद होती ती ऑपरेशनलच नव्हती, त्यामुळे तिथे मंदिर हेच ऑपरेशनल होतं हे कोर्टासमोर आलेलं सत्य आहे. असं काहीतरी चंद्रचूड यांनी उत्तर दिलं. मी ती मुलाखत अजून बघितली नाहीये, परंतु त्या संदर्भामध्ये मी जे वाचलं त्याच्यावरून तुम्हाला सांगतो. त्या त्या प्रेक्षकाचा प्रश्न असा होता की चंद्रचूड आज जर का म्हणत असतील की ते मशीद नव्हतीच म्हणून, पण सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये मात्र असा उल्लेख आहे की तिथे जी वास्तू होती ती पाडण्यात, ती जमीनदोस्त आहे, ती मशीद जी आहे ती पाडली गेली, याच्याबद्दल आम्हाला खेद वाटतो. हे जर का त्यांनी नमूद केलेलं असेल तर त्याचा अर्थ असा की कोर्टाच्या निकालानुसार तिथे मशीद होती आणि हे जे न्यायमूर्ती आता जी भाषण मुलाखत देत आहेत त्यांचं म्हणणं तिथे मशीदच नव्हती, तेव्हा ही विसंगती नाहीये का त्याच्यामध्ये? आणि he was the presiding जज, वन ऑफ देम, चंद्रचूड हे त्या बेंचवरती होते. हा प्रश्न विचारल्यानंतर त्या वक्त्यांनी असं सांगितलं की तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्या जजमेंटमध्ये जर का काही चूक राहिली असेल तर त्याच्यावरती एक कायदेशीर इलाज आहे. आणि आपल्याला बुचकळ्यात पडायला होईल, कारण एकदा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला म्हटल्यानंतर तुम्ही आणि मी गृहीत धरून चाललो तर हा हे तर काय फायनल आहे, त्याच्यात आता काही कोणी बदल घडू शकणार नाही, जे काय असेल ते इतर बाबतीमध्ये होऊ शकेल म्हणून. तर उदाहरणार्थ सुप्रीम कोर्टाचा एखादा निर्णय समजा चुकला तर काय करायचं, हा प्रश्न तर प्रत्येकाला पडेल. राम मंदिराच्या बाबतीत नसेल पण इतरही काही अनेक निर्णय असतात, त्यांचं काय होईल असा प्रश्न म्हणजे जसा त्या प्रेक्षकाला पडला तसा आपल्याला इतर बाबतीत पडू शकतो. इंग्लंड सारख्या देशामध्ये काय सोय आहे लक्षात घ्या. इंग्लंड सारख्या देशामध्ये कोर्टाचा निर्णय एखादा जर का वादग्रस्त वाटला तर तो संसदेपर्यंत नेला जातो आणि मग संसदेमध्ये त्याच्यावरती चर्चा होऊन त्याच्यावरती फायनल निर्णय जे संसद ठरवेल तो लागू होतो. आपल्या घटनेमध्ये मात्र अशी काही सोय नाहीये आणि ही उणीव लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने आपले जे नियम पारित केलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी याच्यावरती मार्ग सुचवलेला आहे. पहिला मार्ग अर्थातच हा सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये सुद्धा आहे आणि तो रिव्ह्यू पिटिशनचा असतो. अयोध्येच्या बाबतीमध्ये रिव्ह्यू पिटिशन फाईल झाला आणि तो रिजेक्ट सुद्धा झाला, त्याच्यामुळे रिव्ह्यूचा मार्ग तर बंद झाला. मग हा दुसरा जो मार्ग आहे तो मार्ग त्या वक्त्यांनी त्या मीटिंगमध्ये सुचवला आणि तो मार्ग काय आहे लक्षात घ्या. त्याला म्हणतात क्युरेटिव्ह पिटिशन. क्युरेटिव्ह म्हणजे दुरुस्ती साठी अर्ज. म्हणजे तुम्ही जी तुमच्या जजमेंटमध्ये चूक राहिलेली आहे त्या चुकीच्या आधारावरती एक अर्ज करणे. तेव्हा ही जी तुम्ही गफलत म्हणताय की तिथे मशीद नव्हतीच आणि निकाल तर म्हणताय मशीद आहे, मग ही जी विसंगती आहे तिचा विचार करून सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा त्या केसचा एक पडताळणी करावी आणि आम्हाला नवं जजमेंट द्यावं असा क्युरेटिव्ह अर्ज करता येईल असं त्या वक्त्यांनी तिथे सांगितलं. आणि हे सगळं जाहीर सभा होती हे लक्षात घ्या. क्युरेटिव्ह पिटिशन जो असतो तो जरूर करता येतो, नियमच आहे आपल्याकडे, पण त्याच्यासाठी चांगला बेसिस लागतो. आणि ह्या इथे जो बेसिस सांगितला गेलाय तो चंद्रचूडांची ही टीव्हीवरची मुलाखत आहे असं अपरंटली दिसतं. वरकरणी बघता आपल्याला दिसतं की त्याच्या आधाराने तो विसंगती दाखवतो आहे जो प्रेक्षक आहे तो, किंवा वक्त्यांनी सुद्धा त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेलं दिसतं. पण जे जजमेंट दिलं गेलं ते जजमेंट जज या भूमिकेतून दिलं गेलेलं होतं. आज जेव्हा चंद्रचूड एखाद्या टीव्ही चॅनेलवरती जातात आणि मुलाखत देतात तेव्हा ते एक प्रायव्हेट सिटीजन आहे, ते माजी न्यायमूर्ती असतील, पण ते आज जे बोलता आहे त्याला कायद्याचं वजन कोर्टामध्ये मानता येणार नाही. म्हणजे एखाद्या सिटिंग जज असं बोलला असता तर गोष्ट वेगळी होती, पण ते सिटिंग जज नाहीये, ते निवृत्त आहेत, त्यामुळे त्यांच्या आधारावरती ही विसंगती शोधणं हीच मुळात एक चूक किंवा विसंगतीच मानता येईल आपल्याला. आणि त्यामुळे क्युरेटिव्ह अर्ज जो आहे त्याचा जो बेसिस सांगितला जातोय तो देखील चुकीचा आहे या तर्काच्या आधारे. पण कल्पना करा की ज्या पद्धतीने आपल्या न्याय व्यवस्थेकडून एकंदरीतच निर्णय येताना आपल्याला दिसतात, आपल्याला अनेकदा प्रचंड आश्चर्य वाटतं त्या सगळ्याचं की हे होऊ कसं शकलं. असं आपण जो नेहमी एक आपल्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये वाद चाललेला असतो की असं का होतंय म्हणून, ही विसंगती का दिसते आपल्याला. तर हा विचार मानणारा एखादा अनुकूल जज तिकडे असेल तर काय होईल याची कल्पना करा. म्हणजेच क्युरेटिव्ह पिटिशनचा जो मार्ग आहे तो मार्ग अजून खुला आहे आणि तुम्ही कोर्टातून ह्याच्यावरती अजूनही न्याय मागू शकता. हा जो विचार आहे हा विचारच मुळात महाभयंकर आहे, कारण अजून देखील कोर्टामध्ये निर्णय लागून सुद्धा, म्हणजे चंद्रचूडांनी तर सांगितलं अगदी स्कंद पुराणापासूनचे उल्लेख त्या स्थानाचे आणि त्याचं वर्णन, म्हणजे इथून अमक्या योजनांवरती इतका आहे, या अंतरावरती हे आहे, ते सगळ्या गोष्टी दाखवून देखील जर का ही भूमिका असेल तर ती भूमिका जी आहे ती भूमिकाच महत्वाची आहे, अत्यंत मी म्हणेन घातक आहे आणि या देशातल्या ऐक्याचं आणि शांततेचा भंग करण्याची ही प्रक्रिया सुरू करण्याचा प्रयत्न मला दिसतो आणि म्हणून तो मला भयंकर वाटतो, अतिशय भयंकर वाटतो, कारण ह्याला काही कुठे अंतच नाहीये. आणि हा जो क्युरेटिव्ह पिटिशन हा जो एक रूल ह्याच्यामधून पुढे आलेला आहे त्यातून तर किती गोष्टी अशा प्रकारे पुन्हा विचाराधीन घ्यायचं म्हटलं तर काय होईल नेमका सगळा जो गोंधळ आहे ह्याच्यापेक्षा मग मला तर इंग्लंडचा मार्ग बरा वाटतो की संसदेने ओपन केलं, त्याच्यावरती चर्चा करून तो मॅटर मिटवली की काम संपुष्टात येऊ शकतं, तो जास्त चांगला, कारण ते तर लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना केवळ कायद्याची भाषा आणि ह्याच्यावर आधारित ते तर निर्णय देणार नाहीत, ते सांगोपांग विचार करतील आपल्याही सगळ्या पॉलिटिकल सिच्युएशनचा. असो, हे माझं मत आहे. अर्थात माझ्या मताला काही विशेष किंमत नाही, कारण न्यायव्यवस्था जी आहे ती आज आहे तीच आहे आणि तीच आपली आहे. त्याच्यामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनचा मार्ग आहे, तो ओपन आहे. आणि अशी विसंगती जर का ही आत्ताची विसंगती जी आहे ती छोटी आहे असं तुम्ही म्हणाल, पण तीच मॅग्निफाय करणारा एखादा माणूस हा जर का निर्णायक पदावरती विराजमान असेल तर मात्र फडफड जी आहे ती पुन्हा एकदा सुरू होईल. आणि म्हणून मला परत एकदा त्या मुस्लिम युवकाची आठवण आली की तो विशीतला मुलगा होता आणि एकदम थोडासा जोश असतो तसा बोलत होता तो खरा, पण कुठे ना कुठेतरी ही चर्चा फार कॉमन प्लेस आहे का आणि हे सगळं इतक्या सहजरित्या बोललं जातंय का, ही शंका मात्र राहते. माझ्याकडे काही डेटा नाही किंवा माहिती नाही, पण शंका मात्र जरूर राहिले मनात. मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगायचं हे असं की हा जो चॅनेल आहे ना त्याचा जवळजवळ 80 ते 85% व्ह्युअरशिप जी आहे ती ब्राउझर फीचर मधून येते, सजेस्टेड व्हिडिओ मधून फार कमी येत आहे. याचा अर्थच असा की युट्यूब नाही हे पसरवत आहे, हे तुमच्यासारखे लोक पसरवत आहेत. त्याबद्दल तुमचे खास आभार, तुम्हाला धन्यवाद देते, कारण तुम्ही नसाल सोबत तर यातलं काहीच होणार नाही. त्या सहकार्यासाठी तुमचे आभार मानते आणि हे पुढे असं चालू ठेवा म्हणून विनंती करते. नमस्कार.